नमस्कार सर्वांना, जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. तर आपण कणेरी मठ ह्या विषयावर आपण बोलत आहोत. तर कणेरी मठावरती मी आधी पण चॅनलवरती पार्ट वन आणि पार्ट टू असे दोन व्हिडिओ अपलोड केले आहेत. तुम्ही जर ते अजून बघितले नसतील तर नक्की चॅनलवरती जाऊन बघा. आणि हा आहे पार्ट थ्री. खूप इंटरेस्टिंग असा पार्ट आहे हा सिद्धगिरी म्युझियम आणि आतमध्ये आहे ग्रामीण जीवन. खूप मस्त असं आहे. आपण म्हणतो इतिहास फक्त पुस्तकात नसतो, तो जिवंत असतो, श्वास घेत असतो आणि तोच इतिहास आपल्याला आज अनुभवायचा आहे. कोल्हापूरजवळील सिद्धगिरी म्युझियम हे आहे कणेरी मठ येथे. कोल्हापूरपासून जवळच असलेलं कणेरी मठ म्हणजेच सिद्धगिरी आणि इथे असलेलं हे सिद्धगिरी म्युझियम. ह्याच्यामध्ये आपल्याला ग्रामीण जीवन, पुन्हा संत वगैरे दाखवलेले आहेत. सगळं अनुभवायचं आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील कणेरी मठ येथे वसलेले सिद्धगिरी म्युझियम म्हणजे भारतीय इतिहासाचा जिवंत आरसा. हे म्युझियम फक्त पाहायचं ठिकाण नाही बरं का, तर हे एक अनुभवायचं स्थान आहे. इथे आपल्याला भारतीय ग्रामीण जीवनातील शेकडो वर्षापूर्वीच्या खऱ्याखुऱ्या जीवनशैलीचे जिवंत शिल्प बघायला भेटतात आणि तेच आपण बघणार आहोत. तर आता आपण आतमध्ये आलेलो आहोत. बघू शकता, छान असं कोरीव काम केलेलं आहे. सर्व संत वगैरे अशी मूर्ती दाखवली आहे आणि हे असं वाटतं की हे जिवंत आहे, हुबेहूब असं एकदम बघण्यासारखं वाटतंय. बघू शकता तुम्ही. आणि हे फक्त दगडात कोरलेले शिल्प नाही, हा आहे भारतीय कलेचा श्वास घेणारा इतिहास. कोल्हापूरजवळील सिद्धगिरी म्युझियम कणेरी मठ येथे पाऊल टाकताच आपण थक्क होतो. आपण आतमध्ये आलेलो आहोत. बघू शकता तुम्ही, इथे दिसणारी प्रत्येक मूर्ती, प्रत्येक चेहऱ्यावरचे भाव, डोळ्यातील भावनांचा ठसा आणि अंगावरचे कपडे बघू शकता तुम्ही, किती मस्त असं दाखवलेलं आहे. प्रत्येक मूर्ती, प्रत्येक मूर्तीमागे असलेले भाव आणि प्रत्येक मूर्तीची कलाकृती अप्रतिम आहे. सगळं इतकं जिवंत वाटतं की क्षणभर वाटतं की ही मूर्ती नाहीत, खऱ्या माणसांचं आयुष्यच आपल्यासमोर उभं आहे. हे सगळं कोरीव काम भारतीय कलाकारांच्या अतुलनीय कौशल्याचं प्रतीक आहे. हातातली नक्षी, केसांची रचना आणि हालचालीची अचूकता हे सांगून जातं की भारतीय कला किती प्रगत होती. बघू शकता तुम्ही, मी सर्व व्हिडिओमार्फत तुमच्यासोबत शेअर करत आहे. व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत नक्की बघा, तुम्हाला खरंच खूप आवडणार आहे. आणि तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, इतरांसोबत शेअर करा आणि तुम्ही पण कधी गेला आहात का कमेंटद्वारे नक्की सांगा. बघू शकता आतमध्ये खूप असं अप्रतिम कला आहे आणि या कलेतूनच आपण पोचतो आपल्या मूळ ज जीवनशैलीकडे, म्हणजेच आपल्या ग्रामीण संस्कृतीकडे. आता आपण हे बघत बघत थोडं पुढेच गेला का आपल्याला ग्रामीण संस्कृती बघायला भेटणार आहे. अप्रतिम अशी ग्रामीण संस्कृती पण इथे कोरलेली आहे, बघण्यासारखं आहे, अप्रतिम आहे. तुम्ही व्हिडिओ नक्की लास्टपर्यंत बघत राहा.
आता सिद्धगिरी म्युझियममधील ग्रामीण जीवनाचं दर्शन म्हणजेच जुन्या भारताचं जिवंत चित्र इथे दिसतो. शेतात राबणारा शेतकरी, बैलजोडीने नांगरणी, घाम गाळून पिकवलेली शेती, असं काही दृश्य आपल्याला इथे बघायला भेटत आहे. बघू शकता तुम्ही. तेव्हा शेती ही फक्त काम नव्हतं, तर ती एक पूजा होती. पुढे आपल्याला अजून काही कलाकृती बघायला भेटणार आहेत. इथे सर्व ग्रामीण जीवन दाखवलेलं आहे. बघू बघू शकता शेतकरी आहेत जे हे का आता इथे यांनी भात असं उपनवलेला आहे आणि तांदळाची प्रोसेस त्यांची चालू आहे. इथे ते आता बघू शकता पुढे शेतीचं काम चालू आहे त्यांचं. भात वगैरे असं काही त्यांनी शेतात लावलेलं आहे आणि त्याचं ते उपणायचं काम वगैरे चालू आहे. इकडे इकडे ह्या साईडला दाखवलेलं आहे की गुरांना चारा वगैरे टाकायचं काम असं त्यांनी दाखवलेलं आहे. हे इतकं अप्रतिम आणि एवढं हुबेहूब हुबेहूब वाटतं ना की असं वाटतं जिवंत आहे. आजही तिथे गेल्यानंतर खूप जिवंत कलाकृती असं एकदम असं वाटते, जिवंत आहे की काय. बघू शकता तुम्ही चित्रामध्ये, व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलंच आहे. हे बघा.
इकडे हे ग्रामीण जीवनातील पाणी भरताना बायका विहिरीवरनं पाणी आण आणत आहेत आणि त्यांच्यासोबत काही माणसंही आहेत. पुढे अजून आपल्याला गेल्यावर अजून विशेष काही असं बघायला भेटणार आहे. बघू शकता इथेही झा झाडाच्या इथे माणसं बसलेले आहेत, त्यांच्या गप्पा गोष्टी चाललेल्या आहेत. इकडे अजून पुढे बघू शकता दळण कांडण करताना, घर सांभाळताना असताना संस्कृती जपताना दिसतात. तेव्हाच घर म्हणजे मातीचं पण मनाने श्रीमंत. मुलं गुरुकुलात शिक्षण घेताना गुरु आणि शिष्य यांचं नातं, संस्कार, शिस्त आणि ज्ञान यांची शिकवण दिली जायची. आजच्या मोबाईलच्या युगात आपण हे दृश्य पाहिलं की कळतं आपण किती काही गमावलं आहे. ग्रामीण जीवनात एकमेकांशी नातं होतं, आपुलकी होती आणि समाधान होतं. आज सुविधा आहेत पण वेळ नाही. सिद्धगिरी म्युझियम आपल्याला शिकवतं की प्रगती करा, पण आपले जे काही मुळं आहेत ते विसरू नका. बघू शकता हे म्युझियम म्हणजे फक्त पाहण्याचं ठिकाण नाही, तर अनुभवण्याचं स्थान आहे. जर तुम्हाला भारतीय संस्कृतीवर प्रेम असेल, आपल्या पूर्वजांचं आयुष्य जाणून घ्यायचं असेल तर एकदा सिद्धगिरी म्युझियम कन्हेरी मठला नक्की भेट द्या. इथे इतिहास फक्त दिसत नाही, तर तो मनात कोरला जातो. पुढे बघू शकता अजून भरपूर काही आहे बघण्यासारखं.
इकडे आहे आता शेतकऱ्याचे जीवन सगळं काही दाखवलेलं आहे, बघू शकता. सकाळी सकाळी त्यां आवरायचं काम चालू आहे, चहा दूध काढायचं काम असं दाखवलेलं आहे. इतकं हुबेहूब आणि खरंच खूप जिवंत असल्यासारखं वाटतं. बघा तुम्ही. इकडे आहे आहेत विणकर. विणकर कसे काम करायचे, विणकराचं काम दाखवलेलं आहे. पुढे अजून बघू शकता आतमध्ये गेल्यानंतर कसं हे धान्य कसे दळायचे काय ते दाखवलं आहे. पुढे आहे तेल घाणा, तेल कसे काढले जायचे. त्याच्यानंतर मग आपण पुढे आल्यानंतर मीठ मसाला असं सगळं काही त्यांनी दाखवलेलं आहे. खूप मस्त वाटतंय, बघा तुम्ही व्हिडिओ.
तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा आलेला आहे ते. आणि एकदा तरी नक्की कन्हेरी मठाला भेट द्या आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा.